फोटोग्राफरनं तो क्षण टिपलेला आहे. फोटोग्राफरचंही स्वागत आहे. फोटोग्राफर सोहेल शेख, त्याचा भाऊही चांगला पैलवान. कुस्ती चालू. ए बारा फिरतरा फिरतरा बसून घ्या चला. कुस्ती चालू झाली. सागर देवकाते नावे गावचा पैलवान, Maharaj champion, all India champion, Shrimant बोराटेच्या गावचा पैलवान सराव करतो गंगावेस तालमीला. दोन्ही पायाला काळा निक्याप लावलेला पैलवान. नोंद घ्या सगळ्यांनी, एक धोकेबाज पैलवान आहे.
फोटोग्राफर
गंगावेस तालीम, गदेची हयात असणारी तालीम गंगावेस तालीम. त्या गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास हरवले वसाचा पट्टा आहे. हिंद केसरी दीनानाथ सिंग वसाचा पट्टा आहे. बोलू नका, बोलू नका, बोलू नका हो दादा, बोलू नका, तोंड बंद ठेवा, कुस्ती बघा. मंगेश माने उजव्या पायाला काळा निक्याप लावलेला पैलवान पुण्याला सरावाला शिवरामदादा तालमीला, शिवरामदादा तालीम. आणि दोन हजार तेवीस ला
तुम्ही फिरता राहा, तुम्ही फिरता राहा, फिरता राहा जरा.
हिंद केसरीची गदा मिळवून दिली असा अभिजित कटके, कैलासवासी चंद्रकांत त्या कटके यांचा चिरंजीव.
फोटोग्राफर फिरता राहा जरा, फिरता राहा म्हणा जरा.
असा पैलवान नाही की त्या कटके परिवाराला ओळखत नाही. कसा पट काढला, घोट्यातला पट काढला सागर देवकातेनं आणि कब्जा घेतला. मागल्या सीझनला फार चांगल्या कुस्त्या केल्या, धूम धडाक्यात कुस्त्या केल्या सागरनं, पण आज समोर आहे तो मंगेश माने. मंगेश माने लढतोय त्याच्याबरोबर आणि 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 घिस्सा मारला, मारला घिस्सा. तो नौंदर काढून घिस्सा म्हणतात. टाळ्या करा सगळ्यांनी. सागर देवकाते नावे गावचा सुपुत्र गंगा सरमीचा पैलवान विजय झाला आणि ऑल इंडिया चॅम्पियन श्रीमंत बोराटे यांच्याकडून पाचशेचं बक्षीस.
पाचशे रुपये. कुणाल देशमुख दोनशे रुपये.
राजेंद्र बापू कोंडे यांच्याकडून एक हजाराचा बक्षीस. रोहितजी आटोळे साहेब यांच्याकडून पाचशेचं बक्षीस सागरला.